ठाणे जिल्ह्यातील कल्याण ग्रामीण भागामध्ये सध्या नागपूर बडोदरा महामार्गाचे काम सुरू आहे. या महामार्गाच्या कामामुळे येथील वाहोली, मांजर्ली, दहागाव, पोई, रोहन या गावातील गावकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये समस्येला सामोरे जावे लागत आहे. कल्याण तालुक्यातील मांजर्ली, दहागाव, पोई, वाहोली ते रायते या रस्त्यावर नागपूर बडोदरा महामार्गाचा डंपर आणि वेगवेगळ्या प्रकारची वाहने मोठ्या प्रमाणामध्ये ये जा करत असतात. या डंपर वाहनामध्ये प्रमाणापेक्षा रेती, खडी, माती वाहून नेली जाते. मनमानीपणाने आणि अवैधरित्या ओव्हरलोड अशा गाड्या आणि डंपर भरून नेले जातात. तसेच या रस्त्यावर या डंपरमधील माती तसेच खडी, छोटी खडी मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर पडलेली असते. कधीकधी ओली मातीसुद्धा रस्त्यावर पडल्यामुळे आणि तिचा चिखल झाल्यामुळे छोटी मोठी वाहने रस्त्यामध्ये स्लिप होतात, पडतात आणि त्यामुळे अनेक प्रकारचे अपघात आत्तापर्यंत झाले आहेत. येथील गावकरी याबाबत नेहमीच प्रशासनाला सांगत असतात, मात्र प्रशासन याकडे कानाडोळा करत आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये चिखल होत असल्यामुळे गर्भवती महिला, रुग्ण तसेच चाकरमानी यांना दुचाकी वाहनावरून जाताना, चारचाकी वाहनातून जाताना कधीकधी वाहनाचा टायर हा चिखलामध्ये फसतो किंवा स्लिप होतो. त्यामुळे अनेक अपघात या ठिकाणी घडलेले आहेत. रोहन गावातील एक गर्भवती महिला मोटारसायकलवरून जाताना चिखलामुळे खाली पडली. तिला मोठ्या प्रमाणात वेदना झाल्या. त्यामुळे येथील परिसरातील सर्व गावकऱ्यांनी नागपूर बडोदरा महामार्गाच्या अशा मनमानी वाहनाविरुद्ध आवाज उठवलेला आहे. हा रस्ता खूपच अरुंद आहे आणि छोटा आहे, त्यामुळे येथील गावकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. KTV न्यूजशी बोलताना येथील गावकऱ्यांनी आणि प्रतिनिधींनी या रस्त्यावर जो चिखल पडत आहे, रेती पडत आहे, ती संबंधित प्रशासनाने रोजच्या रोज साफ करावी. रस्त्यावर कोणत्याही प्रकारची खडी पडता कामा नये, चिखल होता कामा नये, झाल्यास रस्ता साफ करावा, जेणेकरून या रस्त्यावर कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही. यामुळे येथील ग्रामस्थांनी संबंधित शिवाळे कंपनीला सुद्धा निवेदन दिले आहे. यावेळी आर टी ओचे अधिकारी सुद्धा येथे उपस्थित झाले होते. KTV न्यूजशी बोलताना त्यांनी लवकरच येथील गावकरी प्रतिनिधी, महामार्गाचे अधिकारी यांची एक बैठक लावली जाईल व यापुढे कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही यावर तोडगा काढला जाईल असे सांगितले. या रस्त्यावरून ही वाहने जात असतात. आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी या वाहनांची पाहणी केली असता त्यांच्या हे लक्षात आले की या डंपर वाहनाच्या पाठीमागे कोणत्याही प्रकारचा नंबर प्लेट नाही. तसेच रेतीचे खडे, मातीची होती. तसेच या वाहनांचे चालक यांना विचारणा केली असता त्यांच्याकडे वाहनाचा परवाना आढळला नाही, म्हणून
यांचा कोणी माणूस आहे का?
यांचं कोण नाही आले, ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर.
त्यांनी मोबाईल नंबर प्लेट फोटो दाखविला. येथील गावकऱ्यांची मागणी अशी आहे की मांजर्ली, दहागाव, पोई, वाहोली या रस्त्यावरून ही वाहने वेगाने जात असतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होण्याची शक्यता आहे. या डंपर वाहनांचे चालक नेहमीच उद्धट वागतात अशी प्रतिक्रिया यावेळी गावकऱ्यांनी दिली. पोलीस प्रशासनाने या वाहनांची तपासणी सातत्याने करावी, याबाबत लक्ष घालावे असे यावेळी गावकऱ्यांनी सांगितले. व्हिडिओ
मधून महामार्ग जातो, ज्यामध्ये वाहुली, मांजर्ली असे अनेक गावं येतात, तर मोठ्या प्रमाणामध्ये, परंतु महामार्गाच्या प्रशासन काळजी घेतली जाते. काय घडले आतापर्यंत, काय सांग?
नाही होत, रिपोर्ट करत नाही, कारण गाड्यांवर नंबर मला पण उरवशी वाचले, पण तर आम्ही जाऊन कुठे पोलीस स्टेशनला सांगू काय? मागे गेला ते गाडी भेटत नाही. आम्ही एक एका ड्रायव्हर नाही आहे, हेवी लायसन पाहिजे, कारचा लायसन चालत नाही, तरी पण ते चालवतात. कारचा पण लायसन नाही त्यांच्याकडे, नाही नंबर प्लेट आहे गाडीना. जास्त तर
आज आज काय घडले, घटना काय घडली का?
अख्ख्या रोड पसरून ना माती पसरून त्या बघतात आणि अजून जास्त चिक आणि चाललेली होती बाई, ती माहीत नाही आम्हाला, तिला उचलून ती गेली निघून.
अपघात
त्याला पण लय त्रास आहे सुसाट गाड्या.
नहीं, हमारा क्या है, अभी रोड का काम चल रहा है, थोड़ा बहुत कुछ होता है, बट हम क्या इमीडिएट आके उसको साफ सफाई कर देते हैं, पानी से रास्ते को भी धो लेते हैं और हमारा वो जो ब्राउजर है, एक ब्राउजर है, अब उससे वो गिट्टी वगैरह जो भी गिरती है तो उसे हम वो साफ सफाई करते हैं।
और ये अभी गांव वाले बता रहे हैं कि हर दिन ये होता है, कभी कभी रात में भी अगर बड़ा एक्सीडेंट होगा तो जिम्मेदारी कौन लेगा?
नहीं, नेचुरली जिम्मेदारी तो क्या है, हमारी रहेगी, वो बात नहीं है, बट आज तक वो ऊपर वाले के दया से ऐसा कुछ हुआ नहीं है।
जिम्मेदारी तुम लेंगे क्या साहब? उस पे नहीं नंबर प्लेट है, नहीं ड्राइवर के पास लाइसेंस है, जिम्मेदारी क्या लेंगे आप?
गाड़ी ओवरलोड पर है।
जो लायसन आणि हो ना, एक एकच बोलतो.
एक एक बोलो, एक एक. तीन तीन ड्राइवर के पास लाइसेंस था, एक ड्राइवर के पास लाइसेंस नहीं है.
ते सांगतात का त्यांच्या जिम्मेदारी घेतील काय आमच्या?
लाइसेंस तो सबके पास है, बिना लाइसेंस के
ना नंबर प्लेट है, दिखाओ लाइसेंस, एक का लाइसेंस नहीं, कोई नहीं दे रहा है लाइसेंस बता रहा है.
गाड़ी नहीं नहीं, गाड़ी चला रहे उसका लाइसेंस नहीं है सर, लाइसेंस बताओ।
हेवी चला रहे हैं गाड़ी, एक भी लाइसेंस नहीं.
बगैर लाइसेंस से हम कोई भी गाड़ी नहीं चलाते और
गाड़ी पे नंबर प्लेट नहीं.
नहीं,
नंबर है क्या गाड़ी को? नंबर दिखा दीजिए आप।
नंबर दिखा.
पीछे देखा ना तो नंबर प्लेट नहीं है. रूल का रूल ऐसा ही कहता है कि पीछे भी नंबर प्लेट होना चाहिए.
ये सर गिर गई होगी, दोनों आगे और पीछे होना चाहिए, मैं मानता हूँ।
अगर गाड़ी भाग गई तो नंबर प्लेट कैसे ढूंढेंगे? आगे है नंबर प्लेट, पीछे नहीं है.
त्या दिवशी मला उरवता उरवता वाचवला दोन दिवसा अगोदर. गाडीच्या मागे नंबरच नाही तर आम्ही कंप्लेंट करणार कोणला?
अभी गांव वाले आपको एप्लीकेशन लेटर देने वाले हैं, आप क्या प्रोसीजर करने वाले हैं?
जी सर,
आ,
वो अभी क्या लेटर देते हैं उसके ऊपर क्या है क्या नहीं लिखा है उसको देख के मैं बात करूंगा।
नहीं नहीं सर, मुझे एक चीज बोलो, ये ओवरलोड इतना बढ़ना है क्या? मुझे एक चीज बोलो, अब क्या करने का?
वो पत्थर का गाड़ी देखो, वो पत्थर का गाड़ी देखो।
ये, ये गलत है क्या सही है? गलती नहीं, हमेशा का बढ़ हमेशा है। आप इसको पूछो, हमेशा के
नहीं, अभी मैं एक बार नहीं हुआ, वो चार पांच मरतबा हो गया रोज का वही। उसके बाद आपको दिखेगा नहीं और अभी मैं बोल रहा हूँ ना, बाकी किसी ने बोला होगा पता नहीं।
बॉडी लेवल से कितने बार हुआ सर ऐसा? कितने बार हो गया? आगे से गाड़ी तुम्हारा चलेगा ना इधर,
हाँ, रोड पे गाड़ी नहीं चलेगा.
ये सर्विस रोड है, इस पे गाड़ी चलने का कुछ नहीं, तुम्हारा रोड बनाओ, उस पे गाड़ी चलाओ.
एक
अभी मैं आते आते देखा और हर दिन मैं देखता है, इधर से मैं जाता है, इस एरिया में मैं रिपोर्टिंग करता है.
जी सर, जी सर,
तो अभी वावली के स्टैंड पर भी बहुत मिट्टी है.
हाँ, बराबर जी.
अगर अगर वो सूखी होती है तो कुछ तकलीफ नहीं है, लेकिन जब गीली होती है तो एक्टिवा चलाने वाले गिरते, स्लिप हो जाते गाड़ी.
गीली होती तो वो स्लिप होने की चांसेस रहते, बराबर है आपका.
तो अभी आप क्या क्या करेंगे?
वो अभी जहाँ जहाँ यह ये समस्या है, आज गाँव वाले बताएंगे, आप बताओगे, उसके ऊपर इमीडिएट एक्शन लेके साफ सफाई करके उसको हम एज it is पहले जैसा था वैसा कर देंगे.
गावकऱ्यांची मागणी काय आहे? गावकऱ्यांची आता मागणी काय आहे?
एक एक जण एक एक जण बात करो.
गावकऱ्यांची मागणी काय?
गावकऱ्यांची मागणी हीच आहे तुमच्यासाठी
त्यांचा रस्ता बनवा.
फोन पण उचलत नाही आपला, कोणी उचलत नाही.
वेगळा रस्ता निवडावा, आमचा सर्व्हिस रोड वापरू नये.
एवढा बवालाची गरज नसतो.
आम्हाला नाहक या गोष्टीचा त्रास होतोय. इथं सर्वसाधारण कुटुंब आहे, गरीब लोक आहेत आणि मध्यमवर्गीय लोकांकडे खूप मोठ्या गाड्या आहेत.
काल माझा फोन नाही उचलला, मी बहिणीला फोन करून सांगितलं त्यांना सर हे लोक आहेत ना, हे पोलीस आहेत आणि याच्यामुळे
सर्वांना सर्वांना त्रास होत आहे या रस्त्याचा
काय झालंय? काय झालं? बोला पहिले, काय झालंय?
नेहमी आम्ही
आम्हाला.
काय झालं सांगा.
आमच्या पोराला ओरडतो, पण कोणाला गावकऱ्यांचं काम आहे,
त्याच्यासाठी त्यांचा योग्य मार्ग काढावा, आमचा सर्व्हिस रोड वापरू नये,
नमस्ते.
करावं लागेल. पण हे लोक पण आहेत ना, नंतर फोन बिन काय
एवढीच आमची विनंती आहे.
सर, गांव
उचलत नाही.
क्या हुआ है पहले बताओ ना, कौन है
वालों की
असं वाटतं
इधर?
डिमांड ऐसी है कि आप अल्टरनेटिव रोड ढूंढिए.
चालतोय. हा,
अभी ये रोड जो चल रहा है आपका, इससे बहुत तकलीफ होती है गांव वालों को और कभी कभी
ते मशनीनी मशीन तोडा बोला, गाडी वालों को तकलीफ होता है.
सर, हा
एक्सीडेंट भी होता है.
म्हणजे दादागिरी आहे ना साहेब.
रोड तर गव्हर्नमेंटचा आहे, आम्ही पण गव्हर्नमेंटचं काम करतोय, तर आम्ही काही वेगळ्या रोडनी कसं जाणार आहे सांगा बरं.
गावाले का सगळे?
सगळे गावाले.
ते लोक आले का?
नहीं.
हा
सर, सर्वप्रथम सगळ्यांना माझा तुमच्या वतीने एक संदेश आहे. पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी आपण रोड सेफ्टी मंथ सेलिब्रेट करतोय आणि अशी जी घटना झालेली आहे ती खरंच खेद, एकदम खेद आहे, आम्हाला त्याचं वाईट वाटतं.
बरोबर.
पण याच्यावर पर्याय म्हणून पहिली गोष्ट आम्ही या गाड्या आता जमा करतोय हां, आणि याच्यावरची पूर्वी कारवाई असेल ते आर टी ओ डिपार्टमेंट त्यांच्या प्रोसिजरनुसार करतील. पहिला विषय. दुसरा विषय, माझं गाववाल्यांना आव्हान राहील की त्यांनी थोडीशी शांतता ठेवा, तर प्रशासकीय यंत्रणांना त्यांचं काम करू द्यावं. हां, आणि जो काही रोड विषय, रोड सेफ्टी जे धोक्यात आलेली आहे या भागामध्ये, याच्या पहिलेही आम्ही रात्री बेरात्री येऊन ह्या गाड्यांवर कारवाई केलेली आहे.
बरोबर.
आम्हाला काही लोकांनी सांगितलं होतं की हे जोरात गाड्या चालवतात. आम्ही त्यांना खूप सारे मेमोज त्यांच्याकडून व्यवस्थित समजून त्यांना समजही दिल्या होत्या. ठीक आहे, आता ज्याचं काही जे उल्लंघन झालेलं आहे मोटर व्हेकल ॲक्टनुसार आम्ही त्याच्यावर कारवाई करणार. हां, हे मी तुम्हाला माझ्या डिपार्टमेंटच्या वतीने सांगतो.
बैठक एखादी लावणार का आता?
हां हां आम्ही लवकरात लवकर आता ही कारवाई पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या प्रोजेक्ट मॅनेजर आहेत, ते सिनियर प्रोजेक्ट मॅनेजर आहेत, त्यांना आत्ताच सांगितलं आहे की तुम्ही ह्याच महिन्यामध्ये तुमचे सगळे ड्रायव्हर्स
नाव नाव त्यांचं नाव.
ठीक आहे सर,
किन्नर यांची एक लेक्चर अरेंज करायचं.
डन.
आम्ही त्यांना समजावून सांगू की रस्त्यावर कसं वागायचं, ट्रॅफिकचे नियम काय आहेत आणि लोकांना प्रॉब्लेम होणार नाही याची खबरदारी आम्ही घेण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
बघायचं आणि कसं चालेल. ठीक ठीक.
आमच्या तुम्हाला फक्त एक विनंती आहे की कृपया करून प्रशासकीय काम करताना अडथळा आणू नका. आम्हाला आता गाड्या घेऊन जाऊ द्या.
बरोबर.
हां, आणि मला नक्की तुमच्या ज्या वेदना आहेत त्या कळाल्या.
नक्की भरण्यात आले. काही जे ॲक्सिडेंट वगैरे झाले असतील यांच्या चुकीमुळे, तर यांची त्यांना सजा करू आम्ही. हां, धन्यवाद.
सर, एक प्रश्न होता की कायदे कायद्यामध्ये ही गोष्ट येते का?
हां साहेब.
फक्त मला तुम्हाला प्रश्न विचारायचे की हे लोक आपला रोड यूज करू शकतात का?
सर.
हा कायद्यामध्ये आहे?
सर, सर, हा सरकारी रोड आहे.
ओके.
तो त्यांना यूज केला म्हणजे ते काम चालू आहे साहेब, ते आपल्याच सोयीसाठी काम चालू आहे. बोलून देणार. तुमची कळकळीची म्हणजे जी कळकळी दिसते ती आम्हाला सगळे जाणवते. आपण त्यांना समज देऊया, त्यांना आपण त्यांच्याकडून घडवून आणूया की बाबा तुम्हाला कसं चालायचं आहे. ठीक आहे.
त्याच्यानंतर सर, हे सरकारी रोड आहे, मान्य करतो. पुढे एक रोहन गाव आहे, पूर्ण गाव जंगलमध्ये आहे आणि खूप वर्ष त्यांना त्रास झालाय.
हं. हं. बर.
ते चिखलमधून जायला लागायचं, त्यांना गाड्या जाण्यासाठी मार्ग नव्हता.
बर. हाँ सर.
खूप वर्षानंतर हा रोड झालाय आणि तो रस्ता पूर्ण खराब झालाय.
मैनेजर साहब रास्ते पे बहुत जगह पे
हा गिट्टी पडली आहे, ती साफ करून देतो.
हाँ, और कुछ ब्रेकर कुछ वगैरह अभी यहाँ पे
साफ नाही, पूर्ण खड्डे भरून फुटलेत.
ब्रेकर वगैरे असेल तर मी अजून ब्रेकर बनवून देईल सर.
कोई. हाँ, it's okay साहब.
तोडे सब नीचे तोडे तुटले असेल तर मी बनवून देईल.
तो तुम्हारा हमें कोऑपरेट चाहिए, बाकी हम पब्लिक के साथ है.
मैं आज मैं पूरा कोऑपरेट करने के लिए तैयार हूँ.
पहली चीज हमें हमारा कायदे का काम करना पड़ेगा.
नेचुरली मैं भी पब्लिक के साथ हूँ सर, और मैं भी गवर्नमेंट का काम कर रहा हूँ, पुलिस का इनका कर रहा हूँ और गाँव वालों की सेवा के लिए ही कर रहा हूँ मैं.
ओके. हाँ, अभी पुलिस डिपार्टमेंट यहाँ पे आ चुका है और आर टी ओ डिपार्टमेंट. चले, अभी हम सबको रिक्वेस्ट करते, थोड़ा साइड में हट जाओ, हम अब गाड़ी लेके जाते.
आज ये चार दिन तकलीफ आएगी.
Reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.